आज आपण या व्हिडिओमध्ये सरकारने शेतकरी बांधवांसाठी दोन आनंदाच्या व चांगल्या बातम्या दिल्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्र सरकार देशातील सर्व नागरिकांसाठी व सर्वसामान्य जनतेसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवते. आपल्या देशातील जवळपास निम्म्याहून अधिक लोकसंख्या ही अजूनही शेतीतून आपला उदरनिर्वाह करते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र व राज्य सरकार विशेष लक्ष देते. अशातच शेतकरी बांधवांसाठी दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक मदतीसाठी देण्यात येणारे पैसे म्हणजेच केंद्र सरकार व राज्य सरकारकडून दिला जाणारा बारा हजार रुपयांचा निधी आता पंधरा हजार रुपये करण्यात येणार आहे. या संदर्भात लवकरच निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी पुण्यात दिली.
किसान सन्मान दिनाच्या माध्यमातून एक गोष्ट निश्चितपणे आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचा संपूर्ण फोकस हा शेतकऱ्यांच्या कल्याणाकडे आहे आणि विशेषतः छोट्या शेतकऱ्याकरता जी किसान सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली की छोट्या शेतकऱ्यांना अडचणीच्या वेळी त्यांना सहा हजार रुपये देण्याची योजना त्यांनी सुरू केली. मागच्या काळात आपण त्याच्यामध्ये सहा हजार रुपये अजून टाकले, नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली, बारा हजार रुपये आपण शेतकऱ्याला देतो आणि आता लवकरच बारा हजार नाही तर पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केला आहे.
केंद्र सरकारकडून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये आणि महाराष्ट्र सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये असे वर्षाला एकूण बारा हजार रुपये शेतकरी बांधवांना आतापर्यंत देण्यात येत होते. मात्र आता लवकरच यामध्ये तीन हजार रुपयांची वाढ होणार आहे. म्हणजेच आता शेतकऱ्यांना वर्षाला पीएम किसान योजनेचे सहा हजार रुपये आणि राज्य सरकारच्या नमो महासन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये यामध्ये आणखीन तीन हजार रुपयांची वाढ होणार आहे. असे एकूण आता वर्षाला पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. शेतकरी सन्मान दिनानिमित्त आयोजित एका कार्यक्रमात बोलताना राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी शेतकऱ्यांच्या हितांबाबतीत अनेक मोठे निर्णय घेत असून त्यांना आर्थिक मदत म्हणून पीएम किसान सन्मान निधी योजना सुरू केलेली आहे. तर राज्य शासनाकडून राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची सुरुवात करण्यात आली आहे.
आता या दोन्ही योजनेचे पैसे मिळून शेतकऱ्यांना एकूण पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या विचाराधीन आहे. या दोन्ही योजनेमुळे शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांसाठी दुसरी एक चांगली व आनंदाची बातमी पाहूया. अलीकडेच आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर श्री शक्तिकांत दास यांनी देशभरातील शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर दिली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी कोलॅटरल फ्री कर्जाची मर्यादा आता चाळीस हजार रुपयांनी वाढवण्यात आली आहे. आर बी आय भारतीय रिझर्व्ह बँकेकडून शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्यासाठी तारणमुक्त म्हणजेच काहीही गहाण न ठेवता शेतकरी बांधवांना आता दोन लाख रुपयांपर्यंतचे कर्ज दिले जाणार आहे. या संदर्भात अलीकडेच एक परिपत्रक देखील जारी करण्यात आले आहे. याआधी शेतकऱ्यांना एक पॉईंट साठ लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळत होते. रिझर्व्ह बँकेच्या या निर्णयामुळे किसान क्रेडिट कार्ड धारकांच्या संख्येत देखील मोठी वाढ होणार आहे. लक्षात ठेवा, हा नियम म्हणजे याची अंमलबजावणी उद्यापासून म्हणजेच बुधवार एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून देशभरात लागू होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही योजना पोहोचवण्यासाठी देशातील बँकांना मोठ्या प्रमाणावर जनजागृती मोहीम राबवण्याच्या सूचना देखील आर बी आय कडून देण्यात आल्या आहेत.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.